त्याला भाताचं झालं नुकसान ते झालं, आता जनावर तरी आम्ही जगवायची तर कशी? किंवा असा पाऊस पडायचा म्हणल्यानंतर आम्ही तरी जगायचं कसं आणि हे पुढं चालणार तरी कसं काय?
भात कापायला सुरुवात केली आम्ही की पाऊस येतोय, सगळं जमीनदोस्त होते, सगळं शेतीचं पुरेपूर नुकसान झाले.
त्यालाच आहे. आता आम्ही कसं जगायचं का मरायचं हेच आम्हाला काय समजत ते
अरे गाय म्हस कसे जगू, शेतीचं नुकसान झालं ते कोण भरपाई देणार?
आम्ही करायचं काय नक्की? फास लावून घ्यायचा का काय करायचं? अहो
होत नाही, पण ते ते गव्हातनं वाचवायला गेले की हे पाऊस आमचं नुकसान करतोय. तर यात शासनानं काहीतरी आम्हाला मदत करावी ही.
आम्हाला घराकडे जाऊच वाटत नाही शेतातून. शेत बघूनच आम्हाला वाटतंय की आमच्या आत्महत्याच करावीशी वाटते.
नमस्कार, LOKSamrat maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तालुक्यामध्ये. याच पाटण तालुक्यामध्ये पावसाने गेले अनेक महिने धुवाधार पाऊस लागल्यामुळे इथली भात शेती आहे ती जमीन उद्ध्वस्त होताना दिसत आहे. इथला शेतकरी जमीन उद्ध्वस्त होताना दिखा- दिसत आहे. पाटण तालुक्यात प्रामुख्याने भात शेतीला जास्त महत्त्व दिलं जातं, मात्र तेच भात शेतीचं आता जे अं, शेत आहे ते कुठंतरी अं, पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या हातातून निघून जातोय हे इथं दिसून येतंय. आपण काही शेतकऱ्यांच्या वर चर्चा करणार आहोत की काय परिस्थिती आता सध्या त्या शेतकऱ्यावर येऊन ठेपलेली आहे. सध्या भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, पाऊस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. आज तुम्ही इथं भात कापायला आलेला आहे, व इथं भात कापायला चाललंय, वरून पाऊस पडतोय, काय नुकसान होतंय शेतकऱ्याचं?
लय अतिशय नुकसान झालेलं आहे. पाऊस लय काय थांबायचंच मागं ना. आता सात महिने चालू आहे पाऊस. मेच्या सात तारखेपासून पाऊस चालूच आहे. जनावरांचं वगैरे ही शेती आता कापलेली आहे सगळी. हे दाना गेला तो गेला, भाताचं झालं नुकसान ते झालं, आता जनावर तरी आम्ही जगवायची तर कशी? किंवा असा पाऊस पडायचा म्हणल्यानंतर आम्ही तरी जगायचं कसं आणि हे पुढं चालणार तरी कसं काय? असं आहे. जनावरांचं वगैरे मोठ्या प्रमाणात ते आता हेच नाही तर जनावर जगणार कशी हो? असं आहे.
आता सध्या श- शासनाकडून काय म- मागणी आहे?
शासनाकडनं मागणी आहे म्हणजे शासनाला आता दिसतेच आहे अं, शेतकऱ्याची किती बहुत नुकसान झालेली आहे काय आहे. हे शे- शासन बघतेच की काय आता हे भाताचे असे हे झाल्यानंतर बाकी काय आमच्याकडे इकडे पिकतच नाही. आम्हाला फक्त वर्षभरात भाताचंच उत्पन्न मिळतं. तेच जर असं व्हायला लागलं, अं, ब- वर्षभरात आम्हाला भाताची जे हे मिळायला लागलं, तेच असं झालं तर आम्ही जगायचं तरी कसे?
आणि जनावरांची वरण
आता हे मरण्याच्याच बेतावर आलेलं आहे सगळं.
मग सध्या भात शेती तर हातातून जातानाच दिसते, मात्र जनावरांना जो चारा मिळणार होता म्हणजे
हम्म. हम्म.
तो गेला.
त्या गवताच्या, म्हणजे हे आता हे चारा कुजण्याच्या भूमिकेत आहे का?
अहो चारा ह्यो कुजलेलाच आहे पूर्णपणे.
हा.
आता तुम्ही बघताय सगळ्या डोळ्यांनी सगळ्यांच्या दिसते चारा जनावरांचा हा सगळा कुजलेलाच आहे. आता आम्ही कसं जगायचं का मरायचं हेच आम्हाला काय समजेना. ते आपले फास लावून घेतलेला ते फार वाटत. हे काय आता ह्यो चारा पण गेला भाताचं, ते भात गेलं ते गेलंच, माणूस काही करू शकतो.
पण जनावरांची आता एवढी आमची जनावरं आहेत किंवा काय प्रत्येकांचीच आहेत, पण ती आम्ही जगवायचीच कशी? आता हे वर्षाचं उत्पन्न म्हणजे आम्हाला भातच, याच्या पलीकडे आम्हाला काय नाही. ते आता भाताने मेच्या सात तारखेला पाऊस चालू झालेला आहे, तिथपासून आता दीपावली झाली, तुळशीबाईचे लग्न झाली, तर तरी पण पाऊस जायला मागत म्हणल्यानंतर आम्ही करायचं काय?
आठ महिने
नक्की फास लावून घ्यायचा का काय करायचं? अहो आम्हाला घराकडे जाऊच वाटत नाही शेतातून. शेत बघूनच आम्हाला वाटतंय की आमच्या आत्महत्याच करावीशी वाटते. एवढंच याची बघा.
आता सध्या काय परिस्थिती आहे इथं शेतीची आणि काय हातातोंडाशी घास जो भात शेतीचा आहे तो हिरावला जातोय, कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
आता आ- आता कसं बघताय म्हणजे मेच्या सात तारखेपर्यंत पाऊस ला- चालूच आहे, ते अजून काय बंद झालेला नाही. एक ते आता भात कापायला सुरुवात केली आम्ही की पाऊस येतोय, सगळं जमीनदोस्त होते, सगळं शेतीचं पुरेपूर नुकसान झाले. तर अं, शासनाने ह्या आमच्या शेतकऱ्यांकडे जरा बघावं, आम्हाला पीक पाहिजे मदत करावी. आणि इथं आम्हाला गौरड्याचा खूप त्रास आहे. ते गौरड्यांचा एवढा त्रास आहे की ते काही ठेवत नाही, पण ते ते गव्हातनं वाचवायला गेले की हे पाऊस आमचं नुकसान करतोय. तर यात शासनानं काहीतरी आम्हाला मदत करावी हीच विनंती आहे.
शेतकरी बोलतोय, अरे गाय म्हस कसे जगू? शेतीचं नुकसान झालं ते कोण भरपाई देणार? सहा महिने झाले, आठवा महिना चालू आहे, पाऊस पडतोय, काय करू? हे कापून पडलंय. गुरांना वैरण कुठली घालू आणि पिंड कुणाच्या बांधा कापाय जाऊ? हा.
परतीच्या पावसाने भाताची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे.
असाच पाऊस राहिला तर काय नुकसान होऊ शकतं?
पुन्हा एकदा भात उगवणार ते, जर काही जर शीत राहिली असतील व्यवस्थित तर ते पुन्हा एकदा त्याला मोड येऊन ते परत त्याच्यातून भात तयार होऊ शकतं.
काय अपेक्षा आहे सरकार?
सरकारने याचा योग्य पंचनामा करून जे काय असेल ते त्याची नुकसान भरपाई वगैरे तरी शेतकऱ्यांना द्यावी, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात या पावसानं हातातोंडाशी आलेला घास मात्र हिरावताना दिसतोय. या ठिकाणी जे जनावरांना चारा या अ, द- हे भात शेतीचं गवत काढल्यानंतर जनावरांना जो चारा लागतो तो सुद्धा आता कुजला जातोय जागेवरच. जर अशीच परिस्थिती राहिली पावसाची तर शेतकऱ्यावर मोठं संकट निर्माण होईल. तर शासनाने, शेतकऱ्याचे असं म्हणणं आहे की शासनाने याच्यावर कोणता ना कोणता तरी पर्याय काढून शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची कशाही क- पद्धतीनं मदत करणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊ शकते. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.